सांगली जिल्ह्यात सरासरी तेरा पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद. सांगली जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी तेरा पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक शिराळा तालुक्यात चौतीस पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात पडलेला पाऊस आणि आतापर्यंत पडलेल्या पावसाची तालुकानिहाय आकडेवारी मिलीमीटरमध्ये पुढीलप्रमाणे: मिरज नऊ पॉईंट एक, जत पाच पॉईंट सात, खानापूर विटा पंधरा पॉईंट सहा, वाळवा इस्लामपूर पंधरा पॉईंट सात, तासगाव बारा, शिराळा चौतीस पॉईंट दोन, आटपाडी पंधरा पॉईंट दोन, कवठेमहांकाळ सात पॉईंट चार, पलूस बारा पॉईंट नऊ, कडेगाव पंधरा पॉईंट आठ. महाराष्ट्र मराठी न्यूज सांगली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.